आज सहाय्यक कामगार आयुक्ताचा आज आम्ही अर्धनग्न अवस्थेमध्ये निषेध करतो. आज भारतीय राज्यघटनेला काळीमा फासण्याचं काम आज ही बांधकाम ठेकेदार मफतलाल कंपनी, त्याचे ठेकेदार आणि सहाय्यक आयुक्त कामगारांनी केलेलं आहे. आज बांधकाम कामगार हा खालच्या वर्गातला एक कनिष्ठ कामगार असून आज 200-300 रुपयावर काम करणारा हा मजूर, या मजुराचं 2-2, 3-3 हजार रुपये मनमानी पद्धतीनं घेऊन टोकन प्रक्रिया मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. या कंपनीचा भ्रष्टाचाराची CBI चौकशी पूर्ण झाल्याशिवाय आज या आम्ही कृती समितीचं आंदोलन मागं घेणार नाहीत आणि संबंधितावरती आदेश जोपर्यंत काढला जात नाही तोपर्यंत ही अर्धनग्न आंदोलन ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन केलं जाईल. आज मोठ्या प्रमाणात शासकीय शिबिराचं नाव घेऊन आज मोठ्या मोठ्या प्रमाणात मोठ्या मोठ्या तालुक्याच्या ठिकाणी बेकायदेशीर शिबिरं घेतली ती. आज सहाय्यक सरकारी कामगार अधिकारी गायकवाड साहेबांना विचारलं असता फाईल दाखवली की सगळं त्यामध्ये राजकीय पुढाऱ्याची सगळ्या फायली, सगळ्या पत्र जे आहेत पत्रव्यवहार सगळ्या राजकीय पुढाऱ्याला शिबिरात दिलेले आहेत. मात्र आज संघटनेनं 6 महिने, आज माझ्याकडे प्रूफ आहेत, 6 महिने संघटनेनं पत्र देऊन त्या संघटनेला एकही शिबिर न देता आज सहाय्यक कामगार आयुक्त मनमानी घेऊन आज भाजपसारख्या मोठ्या मोठ्या पक्षाला आणि त्याच्या पुढाऱ्याला पाठीशी घालून आज त्यांची पोटं मोठी करून इलेक्शनमध्ये अशा प्रकारचं राजकारण आम्ही कृती समिती चालू देणार नाही. आणि जोपर्यंत बांधकाम कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे असंच अर्धनग्न हवा या कार्यालयात नग्न आंदोलन करण्याचा इशारा आज आम्ही सर्वांच्या मते आम्ही देण्यात येत आहेत. जय भीम, जय लाहोजी, जय.
महाराष्ट्र शासनाने ज्या 26 योजना इथं लागू केलेल्या आहेत, त्या योजना देत असताना प्रत्येक ठिकाणी जो भ्रष्टाचार म्हणला जातो त्या पद्धतीनं इथं शैक्षणिक योजना असो किंवा तुमचं टोकन प्रक्रिया असो, कुठलीही वस्तू कुठल्याही कामगाराला द्यायचं असेल तर तिथं एक सिस्टमॅटिकरित्या भ्रष्टाचार केला जातो. तर ह्या भ्रष्टाचाराला पायबंद घालण्यासाठी तसेच सोलापूर जिल्ह्यातील तमाम बांधकाम कामगारांना कायद्याच्या प्रोव्हिजनप्रमाणे बांधकाम कामगाराच्या कायद्याच्या बोर्डाप्रमाणे त्याचे अध्यक्ष सहाय्यक कामगार आयुक्त असतात. असं असताना तो संच जिथं कामगार काम करतो ही कायद्याची संविधानाची तरतूद असताना तिथं ह्या आयुक्त साहेबांना हाताशी धरून ठेकेदारांशी हात मिळवणी करून 1000 ते 1500 रुपयेमध्ये हे टोकन गोरगरिबांना दिलं जातं. ही किती दुर्दैवाची शोकांतिकाचा विषय आहे. तर हे जी चाललेली पद्धत आहे टोकन द्यायची, शिबिरे द्यायची, आमची एकच मागणी आहे की हे शासकीय जो कामगार आयुक्त साहेब आहेत, त्यांचे कर्मचारी आहेत, इथून शिबिरं सर्व कामगारांना दिली जावीत. तसेच जे टोकन संच आहे त्याचं टोकन जी काय प्रक्रिया आहे ही या कार्यालयातून दिली पाहिजे. यासाठी आज आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या गेल्या 32-35 वर्षापासून संघटना आहेत, ह्या बांधकाम कामगारांना न्याय देण्यासाठी आज आम्ही अर्ध नग्न झालेलो आहोत. तर याचा विचार सरकारने करावा आणि तो याच्यावरती पायबंदी आणावी.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.